तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे इगोबद्दल. मीपणा. मी एक फार्मासिस्ट आहे. मी एका जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करतो. आमचा एकदम विलेज एरिया आहे, गावाचा एरिया आहे. आणि जर तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर गावाकडचे असाल तर इथे खूप असा एक ट्रेंड असतो की तू ओळखत नाही का मला, मी कोण आहे तुला माहिती आहे का? तर अशा ज्या गोष्टी जे भरपूर चालतात. तर अशाच प्रकारचा एक एक्सपिरियन्स आज फार्मसीमध्ये मिळाला, तो एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर झालं असं <clears throat> की ज्या पर्सन थ्रू मी तिथं त्या फार्मसीमध्ये जिथं कामाला लागलो, जो आमची पेमेंट वगैरे सर्व त्या गोष्टी मॅनेज करतो, तर आम्ही जे आहे ते पूर्ण आमची जी प्रोसेसमध्ये तो इन्व्हॉल्व होता. पण आता काय आलं की भरपूर दिवस त्या पर्सनसोबत माझा कॉन्टॅक्ट नव्हता. त्यामुळे रिसेंटली तो जो आहे तो फार्मसीमध्ये आला. आणि गावाकडे कसं असतं, डिरेक्टली आत घुसायचं फार्मसीमध्ये आणि ओळख दाखवायची की मला माहिती आहे ना तू, म्हणजे तू मला ओळखतो ना, मग दे डायरेक्ट गोळ्या विदाऊट प्रिस्क्रिप्शन. तसं ॲक्च्युली <clears throat> तसं नाही केलं पाहिजे, कारण प्रिस्क्रिप्शन काय असतं की डॉक्टर प्रॉपरली सांगतात तुमचा काय प्रॉब्लेम आहे, त्यानुसार डायग्नोज करून तो मेडिसिन देतात. पण हे गावाकडं थोडंफार चालतं. तर तो पेशंट आला, म्हणजे तो व्यक्ती आला ज्याला मी, म्हणजे तो आमच्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होता, पण त्याचा चेहरा माझ्या लक्षात नव्हता ॲक्च्युली. तर तो आला डिरेक्टली आतमध्ये फार्मसीमध्ये आला आणि म्हणतो की मला जे आहे ते खोकला वगैरे आहे, बॉटल वगैरे आहे, म्हणजे खोकला वगैरे आहे, <clears throat> तर एक गोळी आणि एक हे दे, काहीतरी दे. तर आता भरपूर दिवस झाले माझं त्या पेशंटसोबत कॉन्टॅक्ट नव्हतं. मी म्हटलं मग चिठ्ठी काढायची मग. तर त्याला झालं ते हर्ट, म्हणजे त्याचा इगो हर्ट झाला. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही भरपूर फ्रिक्वेंटली गावाकडे हे पाहत असाल की ते मीपणा खूप असतो लोकांमध्ये, की तू मला ओळखलं नाही का, तुला माहिती आहे का मी कोण आहे ते. तशा गोष्टी खूप असतात. त्यामुळे माझं पर्सनली असं म्हणणं आहे की तुमची जर काही स्वतःची जोपर्यंत ओळख नसेल ना, तोपर्यंत हा शहाणपणा बाहेर दाखवायचा नाही आहे. वैयक्तिक तुम्ही तुमच्या जीवावर काहीतरी ओळख, काहीतरी करून नाव केलं असेल तर त्याला म्हणतात की हा, ती तुमची वैयक्तिक ओळख आहे. पण जस्ट because तुमचा बाप कोणतरी नगरसेवक नगरसेविका आहे, त्याचे तुम्ही <clears throat> relative असाल, त्यावर तुम्ही हवा करताय, त्याचा काही फायदा होत नाही शक्यतो, आणि हवा करू नये असं मला वाटतं, पर्सनली मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुमचं ओपिनियन कमेंटमध्ये सांगा. तर असा रिसेंटली इन्सिडेंट झाला. मी त्याला जस्ट म्हटलं की तो म्हटला की तू मला ओळखलं नाही का? मी म्हटलं नाही ओळखलं, कोण तुम्ही? तर फक्त त्यावरूनच त्याचा जो इगो हर्ट झाला, म्हणतो अरे मी हा डॅश डॅश कोण XYZ आहे म्हणून. तर हा एक एक्सपिरियन्स मिळाला की लोकांना जे आहे ते आपल्या इगोवर लोक खूप घेतात की मी, आणि जसं काय ह्यांना वाटतं की मी इथला जवळपासचा बादशाह आहे, मला सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. हा, जो कोणी पॉलिटिशियन असेल, काही चांगलं काम करत असेल, त्यावरून जर त्याची ओळख झाली असेल, जर पूर्ण गावभर ओळख असेल तर ठीक आहे, त्यावर आपण काही म्हणू शकत नाही. हा, ओळख असेल तर मग काय प्रॉब्लेम आहे. पण आपण जास्त हे नाही धरलं पाहिजे की हा कसं मला ओळखत नाही. आणि ॲक्च्युली सांगायचं झालं तर मलाही खूप लोक जे म्हणतात, आता मी इथं प्रॉपर राहतो, मी गावकरी आहे, पण तरी पण मला लोक जे ओळखत नाहीत. मला इव्हन मला माझे फ्रेंड पण म्हणतात की तू गावकरी असून, गाववाला असून तुला कोणी ओळखत नाही. मी जास्त घेत नाही इगोवर, कारण मी असं आतापर्यंत काही कामच केलं नाही की ज्यावरून माझी जी आहे ती भरपूर अशी काहीतरी ओळख बनली की बाबा हा मला कसं काय ओळखत नाही. मी असा इगो कधीच धरत नाही, कारण मला माहिती आहे मला कोणी ओळखत नाही, ओळखलं नाही ओळखलं काही फरक पडत नाही, कारण मी तसं काही कामच केलं नाही. बापाच्या नावावरून आपली ओळख जर होत असेल तर ठीक आहे, वैयक्तिक जर काही काम केलं असेल त्यावरून जर आपली ओळख ठरत असेल तर ती आपली पर्सनल ओळख असते, असं पर्सनली माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं असेल कमेंटमध्ये मला सांगा. तर हाच एक फार्मसीचा एक्सपिरियन्स होता की आजकाल लोक खूप इगोवर घेतात की तुम्हाला कसं ओळखलं नाही, <clears throat> का तुम्हाला ओळखत नाही का वगैरे, अशा गोष्टींनी खूप लोक ट्रिगर होतात पटकन. तर हा एक एक्सपिरियन्स होता. I hope तुम्हाला तो जे आहे ते ही गोष्ट कळाली असेल. एक्सपिरियन्स होता, वाटलं इंटरनेटसोबत शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ इंटरनेटसोबत शेअर करतोय. तर आजच्या व्हिडिओ साठी एवढंच. भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.